नमस्कार मित्रांनो. अरे, आपलं चॅनल तुम्ही बघताय का नाही? सबस्क्राईबच केलं नाही. तशी तुमची काही चुकी नाही बरं का. चुकी मुळात म्हणजे चुकीच माझी. मी तुम्हाला फिरवतच नाही कुठं. भरपूर दिवस झालं मी तुम्हाला कुठं फिरायलाच नाही नेलं. येणार का उद्या? उद्या नागपंचमी आहे. कुठं यायचं सांगा, कुठं जायला पाहिजे? तुम्हाला देवदर्शनाला जायला आवडतं का निसर्गरम्य ठिकाणी जायला आवडतं? हे जर मला तुम्हीच जर सांगितलं तर मला प्लॅन करायला फार सोपं जाईल. आणि माझ्याकडे असतो एकच दिवस. आपण सगळ्यांच्या म्हणजे बारामतीकरांना एकदम साधं सिंपल साधं, तुम्ही फाय स्टारमध्ये जेवताल हो, चुरून भाकरी मटणाची खायला तुम्हाला कुठं मिळणार आहे? बारामतीमध्ये. आणि तेच हॉटेल मी चालवतो ना, हॉटेल सासरवाडी. त्यामुळे मित्रांनो, थोडासा मला वेळ कमी मिळतो आहे. आपला चॅनल आहे Firnara manus, त्याला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं की लय सोपं असतंय. मी फक्त टाकणार, ते फक्त काय करायचं तुम्हाला ते बघायचे. काय असते माहिती आहे का, मला पण वाटतं यूट्यूबमधनं दोन चार पैसे मिळावं, पण ते द्यायला मिळतच नाही. तुम्ही सबस्क्राईब कुठं करताय? आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल, करणार आहे का नाही? करा. भोसले राव आम्ही, भ्या थोडंसं आम्हाला. अरे नसेल केला तर कर ना सबस्क्राईब. खाली बटन असते स ब स स ब स कराय, आणि त्या बाजूला ती घंटी असती, त्याच्यावर टिंग करायचं. तर मित्रांनो, नेतो मी तुम्हाला उद्या फिरवून नेतो. आणि विशेष म्हणजे आपण एक नवीन गाडी घेतली, त्याचा ब्लॉग तयार करायचा आहे आपल्याला. माणसांचे मेसेज यायला लागलेत, ब्लॉग तयार करा. आपले फॉलोअर्स किती माहिती आहे का? सबस्क्रायबर 470, 470 सबस्क्रायबर आहेत. आणि त्यातनं पण 10 जण म्हणतात, सर तुम्ही नवीन गाडी घेतली, स्टेटसला पाहिलं, तुम्ही त्याचा ब्लॉग तयार करा. नाही रे जमत, थोडं नवीन माणूस आहे, समजून घ्या, मराठी माणूस आहे. पण तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तोपर्यंत बाय बाय. आणि बारामतीत आलं तर सासरवाडीला जेवायला या. हे सासरवाडीत पैसे आलं तर मी फिरायला जाईल ना, आणि फिरायला गेलो तर मजा येईल, आणि मग तुम्हाला सगळं दाखवील मी. म्हणजे लक्षात येते काय, सगळ्यात मेन कुठे आहे? व्यवसाय, धंदा. रोज धंदा चालला पाहिजे. धंदा चालला तर मग मला फिरायला मिळेल. ही गोष्ट बारकाईने लक्षात घ्या. चला तोपर्यंत बाय बाय.